खोक्यामध्ये बोलण्याची सवय असते, त्यांच्यावर मी काय बोलणार योग्य वाटत नाही, पण त्यांनी जो आरोप केला त्याबद्दल मी एवढंच सांगेल, अगदी समोर गणरायाचं मंदिर आहे, त्याला साक्षी ठेवून सांगतो की अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही. आज ते जे आरोप करताय याचा अर्थ माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जे वातावरण सातारा जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे आणि हे वातावरण बघताना ह्यामध्ये त्यांना भीती वाटायला लागली आणि घाबरून जाऊन अशा प्रकारचा आता रडीचा डाव ते खेळायला लागलेला आहे. माझं आजही आव्हान आहे, कोर्ट तुम्ही कुठल्याही प्रकारचा राज्य सरकारचा दबाव टाकू नका. मागच्या वेळेलासुद्धा अशी एकच केस माझ्यावर पण परत बोगस टाकण्याचा प्रयत्न केला आणि ती बोगस केस टाकण्या त्याच प्रकारची कारवाई करण्यासाठी कोणी कोणाला फोन केले, किती अधिकाऱ्यांवर कशा प्रकारचा दबाव आणला, पणनला कोणी ऑर्डर काढायला लावली, सुट्टीचा दिवस असताना सुद्धा तिथे कोण गेलं होतं, सगळे पुरावे माझ्याकडे आहे, परंतु मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. सत्यमेव जयते आहे. शेवटी माझं आता असंही म्हणणं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे 4000 कोटीचा भ्रष्टाचार, त्यांनी आणि माझी समोरासमोर प्रेसमध्ये माझी बसायची तयारी आहे. जे माझ्याकडं आहे एकही FSI वाटप झालेला नाही, एकाही FSIच्या बाबतीमधला निर्णय झालेला नाही. तो FSI आजही बाजार समितीच्या मध्ये जमा आहे. जी परवानगी घेतली होती ती सिडको, पणन, शासन, त्यावेळचे असलेले मंत्री या सगळ्या प्रशासनाने दिलेली ती मंजुरी होती आणि त्या मंजुरी दिल्यानंतर त्याच्यात क्युरी निघाली, त्यानंतर तो FSI वाटप झालेला नाही. असं असताना सुद्धा तोडून मोडून कुठल्या तरी गुन्हे करायचा, केस टाकायचा असा हा प्रकार आहे. आता हा प्रकारामध्ये त्यांनी सांगितले की कोर्टाचा निर्णय आहे. आम्ही कोर्टाच्या मध्ये मागे आम्ही 2016ला आम्हाला स्थगिती मिळाली होती. ती स्टे या महाशयाने आपल्या असलेल्या अधिकाराचा वापर करून, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा अधिकाराचा वापर करून, पणन मंत्र्यावर प्रशासकीय अधिकारावर दबाव टाकून पहिल्या केसवर जो प्रकार केला त्यात त्यांना यश आलं नाही. परत दुसऱ्या प्रकार केला त्यामध्ये सुद्धा त्याचा वापर मी उघडपणाने बोलतोय आणि मी पुराव्यासकट द्यायला तयार आहे, वापर करून त्यांनी ताबडतोब हे गुन्हे दाखल करावे अशा प्रकारचा निर्णय घेतला. आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने आम्हाला सांगितलं आमचे केस त्यांनी डिसमिस केली, वस्तुस्थिती आहे. मग कोर्टाने काय सांगितलं की तुमची नावच जर FIRमध्ये नसेल, तुमची नावच तिथं नसतील तर तुम्ही कशाला आम्हाला जामीन मागताय? तुमची नावं नसल्यामुळे तुमची ही केस आम्ही डिसमिस करतोय. आता ते म्हणतात की पणनकडे हा केस आम्ही त्या ठिकाणी कारवाई गुन्हे दाखल करावे. माझं आज म्हणणं आहे की लोकशाहीच्या माध्यमातून सत्यमेव जयते.
पदांचे अधिकार आहे, पदांवर मुख्यमंत्र्यांच्या अधिकाराचा नाव घेऊन कोण कोणाच्यावर किती दबाव आणतो हे आम्हाला माहिती आहे. तुमच्यात हिंमत असेल तर न्यायालयातून निर्णय होऊन द्या. खोट्या केसेस गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भातला दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये. त्यांनी बाहेर असं वक्तृत्व केलं की ह्यांना मी 6 महिन्यासाठी बाहेर आणून देत नाही. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार सुरू आहेत. आणि आज मी सांगतो की विकृत मनोवृत्ती जी असते ती मनोवृत्तीचं या ठिकाणी पाहणी आम्हाला मिळते. कधीही पत्रकारांना मी आज सांगतो, सगळे पुरावे द्यायला मी तयार आहे. 4000 कोटी बाजार समितीचंच उत्पन्न नाही आणि व्यापाऱ्यांचा FSI व्यापाऱ्यांनाच वरती असलेल्या माळ्यावर मिळावा आणि तो फोकट मिळावा अशा प्रकारची मागणी त्यावेळेला झालेली होती. त्यावेळेला राज्य सरकारकडे त्यांनी शिष्टमंडळ घेऊन गेलं होतं आणि त्यांनी त्या प्रकारे मागणी पण केलेली आहे. असो, त्यांनी तशा प्रकारचा प्रयत्न करणं म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. माझं आजही आव्हान आहे त्यांना, हिंमत असेल तर लोकशाहीच्या दालनात जा. मग हा जो प्रकार चाललेला आहे देशात राज्यात तो आता आज तुम्हाला सांगतो, आज एक घटना गेली. काल आमच्या एका कार्यकर्त्यांनी आता त्या ठिकाणी भाषण केलं की आज त्यांना पोलीस स्टेशनच्यामध्ये गुन्हा दाखल होतो. कसली लोकशाही आहे? आणि शेवटी एक ना एक दिवस लोक निर्णय घेत असतात आणि ते लोकसभेच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर झाल्यापासून ही प्रक्रिया चालू झाली होती, बाहेर तशी चर्चा होती याची मला कल्पना आहे. त्यामुळे शेवटी न्याय देवता काय आहे त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि त्याप्रमाणे जे सांगतायत ते बदनाम करण्यासाठी खोटं सांगतायत, धांदाट खोटं आहे. आणि त्या केसच्या असलेल्या ऑर्डर त्याची कॉपीचा विरोधाभास दाखवण्यापेक्षा ती ऑर्डर कशासाठी दिली ते त्यांनी हे करावं. हां, आता ते गुन्हे दाखल करण्यासाठी अधिकाराचा आणि गैरवापर सत्तेचा करतील तर त्याला मला काही सांगता येत नाही. आता त्यांच्या डोक्यात काय असेल ते त्यांना माहीत.
पण संचालक मंडळाने सुद्धा त्याच्यामध्ये जवळजवळ 100-100 गाळे असे स्वतःच्या नावावर केले आहेत आणि त्याचा तो अपहार केलाय असं त्यांचं पण म्हणणं आहे.
आणि 5 लाख रुपयाला एक गाळा विकला गेलेला आहे 1000 स्क्वेअर फूटचा.
एकही पुरावा सांगावा, एकही पुरावा दाखवावा. संचालकांनी गाळे घेतले 5 लाख, किती खोटं बोलावं. शेवटी परमेश्वराच्या पायाजवळ जाऊन त्यांनी शपथ घ्यावी आणि तसे पुरावे द्यावे. काहीतरी उगीच कोणाला बदनाम करायला, किती माणसाने किती असभ्यता बाळावी याला पण प्रमाण आहे का नाही? आणि आपण काय करताय, 100-100 कोटीची टेंडर काढतायत, 50 कोटीचं टेंडर लोकांना अधिकाऱ्यांना घेऊन टेंडरवरती वारेमाप वापरलं जातं आणि जनतेचा पैसा 20% आणि 30% 40% अभावनी काढले जातात, 20% कमिशन घेतलं जातं. कोरेगावला सगळ्यांना माहिती आहे ते. ज्यांनी भ्रष्टाचार करायचा, फक्त काय आम्ही आवाज पुरासकट दिला तर ऐकणारे कोण नाही, वरती ऐकणारा कोण नाही. त्यामुळे लाठी भी उनकी और भैंस भी उनकी है.
shashikant शिंदेंना जनता, जिल्ह्याची जनता मतदान करणार नाही असं mahesh shinde सांगतायत.
असं आहे, तो जनतेचा निर्णय, ह्यांनी कोणी हे कोण ज्योतिषी झाले? शेवटी जनते निर्णय घेतला. त्यांना वाटलं की नाही द्यायचा, नाही देतील. त्यांना वाटलं की कार द्यायचा. mahesh shinde आणि शशिकांत शिंदेची लढाई नाही. mahesh shinde ज्या महायुतीतून आहे त्यांच्या विरोधाची लढाई आहे आणि जनतेला जे काही ह्या भाजप आणि बाकीच्या सरकारच्या माध्यमातून पाहायला मिळतं त्याच्या विरोधातली लढाई. पण आता लोकसभेच्याच वेळेला कसं निघतंय? कारण असं आहे की लोकसभेच्या वेळेला काढायचं कारण काय? आणि ते पण कधी माझं नाव जाहीर झाल्यानंतर 4 दिवसानंतर वातावरण जिल्ह्यातलं बदलायला.